वेदना. यश हा तीस वर्षाचा तरुण मुलगा रोज ऑफिसला बसनेच जायचा. त्याला रोज बस स्टॉपवर एक आजी दिसायची. रोज संध्याकाळी यश जेव्हा ऑफिसमधून घरी यायचा तेव्हा बस स्टॉपवर त्याला एक आजी बसलेली दिसायच्या. रोज दिसणाऱ्या व्यक्तीशी जशी नजरानजर ओळख होते तशी यश आणि आजीची होती. यशला नेहमी आश्चर्य वाटायचं की इतक्या वयस्कर आजी कुठे जात असतील? आजीचे वय असेल जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी. आजी चांगल्या घरातील असाव्यात, कारण त्यांचा पेहराव होताच तसा. पांढरे शुभ्र केस, डोळ्यांना चष्मा, उजव्या हातामध्ये पर्स, अंगकाठी सडपातळ, वयोमानानुसार थोडेसे झुकलेले, पण चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं त्यांच्या. यशची ऑफिसवरून येण्याची वेळ आणि आजीची बस स्टॉपवर असण्याची वेळ जवळपास एकच असायची. त्यांची रोज भेट व्हायची. यशला आजी नेहमी विचारत असायची, एकशे वीस नंबरची बस आली का रे? यश सांगायचा, दर एक तासाने असते बस. आता सहाची आली असेल तर आता सातला येईल. एवढं संभाषण रोज त्यांच्यामध्ये होत असायचं. यापेक्षा जास्त ती यशला काहीही विचारत नसायची. यशही गडबडीने घरी लवकर निघायचा. यश गाडीतून उतरला आणि त्याला समोरच आजी दिसल्या. आजीने आज खूप सुंदर मोगऱ्याचा गजरा केसांमध्ये माळला होता. यशला आजीकडे बघून हसू आलं. तो आजीला हसूनच म्हणाला, आजी आज खूप छान दिसतेस तू. मोगऱ्याचा सुगंध खूप छान येतोय. मग आजी लाजूनच म्हणाली, हो, त्यांना खूप आवडतो मोगऱ्याचा सुगंध. आजी आज कोणी खास येणार आहे का? आजी हसूनच म्हणाली, मला सांग, एकशे वीस नंबरची बस केव्हा येणार आहे? यशने अंदाजाने सांगितलं व तो घरी निघाला. मध्ये दोन तीन दिवस असेच गेले. आजी दिसल्या नाहीत. यशला वाटलं कदाचित आजी कुठे गेल्या असतील किंवा त्यांना बरं नसेल. त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, पण त्याने ठरवलं आजी आल्यावर त्यांना आपण सर्व प्रश्न विचारायचे. रोज दिसणारी माणसं जर कधी दिसली नाही तर कधी चुकल्यासारखं वाटतं. तसंच यशला झालं होतं. आजी तब्बल आठवडाभराने बस स्टॉपवर आली. यश बसमधून उतरताच आजी त्याला दिसली आणि त्याला जरा असं हायसं वाटलं. त्याने आजीला पाहून विचारलं, आजी बरं आहे ना? इतके दिवस कुठे गेला होतात? दिसला नाहीत तुम्ही बस स्टॉपवर. मग आजी बाकी काही न बोलता तिचा रोजचाच प्रश्न तिने विचारला, एकशे वीस नंबरची बस आली का रे? यशला आता खूप कुतूहल वाटलं की कोणी येत असेल त्या बसने आजीला भेटायला रोज, की आजी त्या बसने कुठे जात असेल? त्यांनी ठरवलं एक दिवस आपण इथेच थांबून बघूया. इतकी म्हातारी आजी एकटीच का येते इथे? आजीच्या घरी कोणी आहे की नाही? घरच्यांना आजीची काही काळजी आहे की नाही? बिचारी एकटीच दिसते.
दुसऱ्या दिवशी यश नेहमीप्रमाणे बसमधून उतरला आणि पाहतो तर काय, बस स्टॉपवर एका बाजूला बरीचशी गर्दी जमलेली. तो पटकन त्या गर्दीत शिरतो काय झालं हे बघण्यासाठी. त्याला बघून धक्काच बसतो. ती रोजचीच आजी बेशुद्ध पडलेली. आजीच्या हातातील पर्स एका बाजूला पडलेली, त्याच बाजूला आजीची एक पिशवी पण पडलेली होती. आता यशने पटकन त्याच्याच बॅगेतून पाण्याची बाटली काढली व त्याच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं. आजी शुद्धीवर आल्या. त्यांना उठवून बस स्टॉपवरील बाकड्यावर बसवलं. कोणीतरी खाण्यासाठी पुढे केलं, पण ती मानेनेच नाही म्हणाली. यश आजीला विचारतो, आजी काय झालं, तुम्ही बेशुद्ध कसे पडलात? तुमच्या मुलांचा काही नंबर मिळेल का? तरीही आजी सावकाशपणे विचारते, एकशे वीस नंबरची बस आली का रे? यशला त्याच्या चेहऱ्यावरची काळजी दिसली. तो चेहरा पाहून यश पुरता गोंधळला होता. आपण विचारलेला प्रश्न आजीला बहुतेक कळाला नाही, म्हणून यशने आता जोरातच विचारलं, आजी कुठे राहते तू? मला पत्ता सांगशील का? फोन नंबर तरी दे. गर्दीतील कोणीतरी त्याची पडलेली पिशवी यशकडे दिली. यश त्यामध्ये बघतो तर त्यात एक कागद होता. त्या कागदावर एक फोन नंबर असतो. मग यशने आपल्याच मोबाईलवरून तो नंबर डायल केला. पलीकडून एका तरुणाचा आवाज आला. यशने तिथे घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. तो तरुण लगेच निघतो असं कळवतो. अवघ्या दहा मिनिटातच तो व्यक्ती आणि त्याच्याबरोबरच एक स्त्री तेथे येतात. कदाचित ते नवरा बायको असावेत. दोघेही लगबगीने तेथे धावतच आले आणि आजीला बघून दोघेही खूपच अस्वस्थ झाले. दोघांनीही दोन्ही बाजूला आजीला पकडले व गाडीत बसवले. यश हे सर्व बघतच असतो. तो त्या तरुण व्यक्तीला म्हणतो, मीच फोन केला होता तुम्हाला. ही आई का तुमची? हो, तुमचे खूप आभार. आई आहे माझी. कदाचित तिला चक्कर आली असेल. शुगरचा त्रास आहे तिला. तो अतिशय गंभीर स्वरात म्हणाला. मग न राहून यशने त्यांना विचारले, इथे मला आजी रोज दिसतात आणि विचारतात एकशे वीस नंबरची बस कधी येईल म्हणून. त्या बसने कुठे जातात का? नाही हो दादा, आता कसं सांगू तुम्हाला. चार महिन्यांपूर्वी बाबा याच बसने येणार होते गावावरून परत, पण अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते गेले. तेव्हापासून आईला भ्रम होतो. ती रोजच त्यांची वाट बघत असते. त्यांना मोगऱ्याची फुलं खूप आवडायची, म्हणून रोज न चुकता थोडी मोगऱ्याची फुलं आणते ती.
मध्ये आठवडाभर आईला बरं नव्हतं म्हणून आम्ही दोन्हीही रजा टाकून घरीच होतो. डॉक्टरांनीही आम्हाला सांगितलं होतं की हळूहळू बऱ्याच गोष्टी ती विसरत आहे म्हणून. कदाचित त्याच आजाराची ही लक्षणं असावीत. परंतु बाबांच्या प्रत्येक गोष्टी तिला अजूनही स्पष्ट आठवतात. फक्त काही गोष्टी ती विसरत आहे. आम्ही आईला इकडे येऊ नकोस म्हणून खूप वेळा सांगतो, परंतु ती ऐकत नाही, जेवण करत नाही. म्हणूनच आमच्यातील रोज एक जण तिला इथे पोचवून जातो आणि तासाभरानंतर मी तिला इथून परत घेऊन जातो. घरी जाताना तिची समजूत काढत मी तिला सांगतो की आजची बस कॅन्सल झालेली आहे, उद्या बस येईल. बाबांना गमावण्याची वेदना अजूनही मनात आहे, असं म्हणतच त्याच्या अश्रूंचा बांध फुटतो आणि तो रडू लागतो. यशचेही डोळे पाणावले होते. हे ऐकून यश धीर देत म्हणतो, होईल नीट सर्व, तुम्ही धीर सोडू नका. नाही दादा, बाबांना अचानकच गमावले मी. आता आईला नाही गमवायचे. रोज आईचा विचार करून मी तिला इथपर्यंत घेऊन येतो. आई रोज बाबांची आशेने वाट बघत असते. तिचा भ्रमनिरास होऊ नये एवढीच इच्छा असते माझी. तिला गमवायचे नाही मला. आणि हो, धन्यवाद. तुमची खरंच खूप मदत झाली. आता आजी त्यांच्या मुलांबरोबर निघून गेल्या होत्या. यशला त्याच्या सर्वच प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.